Prakash आंबेडकरांनी ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती तोडल्यानंतर आता nitesh rane यांनी मविआवरती टीका केलेली आहे. मोठ्या प्रमाणावर षडयंत्र सुरू असल्याची टीका nitesh rane यांनी केलेली आहे. बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर ठेवण्यात यश आलंय अशा प्रकारचं वक्तव्य nitesh rane यांनी केलेलं आहे. जिंकून न येणाऱ्या जागा वंचितला देण्यात आल्याचं देखील nitesh rane म्हणाले.
संजय राजाराम राऊत हा एक सुपारी एजंट आहे जो महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये जाऊन बसतो. आता त्याला महाविकास आघाडी ही तुटण्यासाठी जी वेगळी ऑफर मिळालेली आहे, जे वेगळं काय तिथे ऑफर सुपारी मिळेल त्यानुसार तो मध्ये राहून महाविकास आघाडी इंडिया अलायन्स कशी तुटेल त्यावर त्याचं 24 तास काम आहे. म्हणून जोपर्यंत अधिकृत पद्धतीने सगळ्या याद्या येत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी हे एकत्र आहे असा मानणाऱ्यापैकी मी नाही. कारण का शिवसेनेच्या वतीने दुसरा कुठलाच नेता म्हणजे उबाठाच्या वतीने कुठलाच नेता बसत नाही संजय राऊत सोडून. काल Prakash आंबेडकरजींनी जाहीर करून टाकलं की उबाठाबरोबर त्यांची युती आता संपलेली आहे. त्याचप्रमाणे आता एक दुसऱ्या बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. त्यांनी हा चंगच बांधलेला दिसतोय की कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीच्या जवळ येऊन द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीने आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही.